मी doctor Urvi Maheshwari, consulting physician, Zynova Shalby hospital, घाटकोपरमध्ये practice करते. आता आज मी तुम्ही सगळ्या लोकांना कोविडबद्दल थोडीशी माहिती देणार. आपण सगळ्यांना माहिती आहे की कोविड कितीही घातक होता आणि 2 वर्ष आपण कसं कसं काढले. तरीही आता पण ते कोविड मोठा आजार तरी गेला, पण आता पण त्यांचे जे व्हेरियंट्स वेगवेगळ्या समयावर जे येतात ते पण आपल्याला तेवढंच त्रास देते. त्याच्यामुळे आपलं रुटीन डिस्टर्ब होऊन जातो. आता हा जे कोविडचा नवीन व्हेरियंट आला आहे ते घातक नाही, पण आपल्याला त्रास भरपूर देतोय. त्याचे काय काय लक्षणे असतात? जसं कोविड असतो तसंच एक प्रकारचं फ्लू म्हणू शकतात की व्हायरल आपण अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक किंवा लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन म्हणू शकतात. त्याच्यामध्ये आपल्याला ताप येऊ शकते, सर्दी, खोकला, श्वास घ्यायला त्रास, घसा दुखायचं, अंग दुखायचं, कंटाळा की लेथार्जीपणा, वीकनेस, ते सगळं त्रास आपल्याला, ते सगळं लक्षणे आपल्याला दिसू शकतात. आता ह्यानी आपल्याला कसं स्वतःला वाचवायचं? जसं सांगतात सेफ डिस्टन्स, ते गरजेचं आहे. वारंवार हात सॅनिटाईज करणं, थंड पदार्थ किंवा पाणीच्या अवॉइड करणं आणि गरम वस्तूचं सेवन करणं ते जास्त महत्वाचं आहे. रेग्युलर बेसिसवर मास्क घालणं, कोणालाही सर्दी खोकला वगैरे आहे तर त्यांच्याशी लांब राहणं आणि जर तुम्हाला किंवा तुमच्या परिवारला कोणाला पण असं लक्षणे दिसतात तर पटकन डॉक्टरकडे जाणं, त्याची तपासणी करणं आणि वेळेवरती ट्रीटमेंट करणं ते गरज महत्वाचं आहे. म्हणून आपण सगळ्यांनी या आजारापासून स्वतःची आणि परिवारची काळजी घ्यायची. धन्यवाद.